औंढा नागनाथ येथील उपबाजार समितीमध्ये दाखल झालेली नवी तूर. तुरीचा दर सात हजार दोनशे रुपये तर हळदीला चौदा हजार रुपयाचा भाव. औंढा नागनाथ येथील उपबाजार समितीमध्ये नवीन तूर दाखल झाली आहे. सध्या नवीन तुरीला सात हजार दोनशे रुपयाचा भाव मिळत आहे. व्यापारी शेतकऱ्यांचा माल पाहून भाव देत आहेत. तूर सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये, गहू दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये, सोयाबीन चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, कापूस सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये, ज्वारी दोन हजार रुपये तर हळदीला चौदा हजार रुपयाचा भाव आहे. हळदीचा माल संपल्यानंतर हळदीला सोन्याचे दिवस आले असल्याचे चित्र कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. सध्या हळदीला चौदा हजार रुपयाचा भाव आहे. आता हळदीचा माल व्यापाऱ्याच्या जवळ असताना हळदीचे भाव वाढले, यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले असल्याचे शेतकरी सांगत आहेत.